हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं. आज आपण बघणार आहोत embroidery blouse design. तर आपण ह्याची आता मापं बघूया. साडेनऊ इंच आहे याची छाती. तर आपण दोन इंच मार्जिन एक्स्ट्रा घेतलेलं आहे. सहा इंच आपला आर्महोल आहे. साडेपाच इंच आपलं शोल्डर आणि गळ्याची रुंदी. गळा रुंदी मी घेतलेली आहे दोन इंच, तीन इंच शोल्डर आहे. ह्याची उंची आहे नऊ इंच घेतलेली आहे गळ्याची उंची. आपल्याला आता बरोबर मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता गोल गळ्याची मार्किंग आहे. व्यवस्थित आपल्याला गोल मार्किंग करून घ्यायची आहे गळ्याची. आता बघा, जो मधला पॅच आहे तो बरोबर आपला मधोमध आलं पाहिजे, म्हणून व्यवस्थित आपल्याला कपडा जॉईन करून ठेवायचा आहे आणि त्याच्यावर गळ्याची मार्किंग केलेली आहे अस्तरवर, ते कपड्यावर ठेवायचं आहे आणि बरोबर आपल्याला असं पिनअप करून घ्यायचं आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशी व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे गळ्याची. मधोमध आहे तिथे आपल्याला टिक मार्क करून घ्यायचं आहे. बघू शकता आपली कटिंग करून झालेली आहे आणि मेन जो आपला साडीतला कपडा आहे तो खालती ठेवायचा आहे, जो अस्तर आहे तो वरती ठेवायचा आहे आणि आपल्याला तिथे पिनअप करून शिलाई करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता बरोबर अशी शिलाई करून घ्यायची आहे, सगळीकडून शिलाई कव्हर करून घ्यायची आहे. माझी शिलाई कव्हर करून झालेली आहे. आपल्याला छोटे छोटे कट्स लावायचे आहे तिथे गळ्याला, कारण की कट्स लावल्यामुळे खूप छान अशी फिनिशिंग येते. तुम्ही बघू शकता आपली कट मारून झालेली आहे. वरतून आपल्याला दापटीप द्यायची आहे फिनिशिंगसाठी. ही तुम्ही अशी ट्रिक वापरा, ह्याच्यामुळे खूप छान फिनिशिंग येते. जास्तीत जास्त आपल्याला फिनिशिंगकडे लक्ष द्यायचं आहे. दापटीप देऊन झालेली आहे आपली. तुम्ही बघू शकता ह्याच्यामुळे खूप छान फिनिशिंग येते. आपल्याला आता आतमधल्या साईडला अस्तर पलटून घ्यायचं आहे आणि वरतून एक दापटीप घ्यायची आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर अशी फिनिशिंग येते. तुम्ही बघू शकता जी पॅचला डिझाईन दिलेली आहे ती पाठीला बरोबर आली पाहिजे व्यवस्थित, त्याच्यामुळे खूप छान लुक येतो ब्लाऊजचा. आपली दापटीप देऊन झालेली आहे. जो एक्स्ट्रा साडीचा कपडा सोडलेला आहे आपल्याला त्याच्यावर अस्तर बरोबर पूर्ण आपल्याला शिलाई कव्हर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कुठे चुन्या वगैरे येऊन द्यायचं नाही आहे. खूप छान फिनिशिंगने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. पूर्ण शिलाई कवर करून घ्यायची आहे. आपली शिलाई कवर करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता जो साईडला पूर्ण कपडा सुटलेला आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. अस्तरच्या बरोबर व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे खूप छान आणि सुंदर अशी फिनिशिंग येते. जास्तीत जास्त आपल्याला फिनिशिंगकडे लक्ष द्यायचं आहे, तेव्हाच आपलं ब्लाऊज खूप छान दिसेल. आता आपल्याला टक्स घ्यायचं आहे, बरोबर टक्स मारून घ्यायचं आहे आपल्याला. आपले टक्स झालेले आहेत, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं. आपल्याला आता कमरेची पट्टी लावायची आहे. कमरेची पट्टी लावताना बरोबर व्यवस्थित आणि थोडंसं प वरच्या पट्टीला आपल्याला थोडंसं एक चून द्यायची आहे, कारण की आतमध्ये पलटताना ती कपडा कमी पडू नये म्हणून असते ती. बघा, मी एक चून दिलेली आहे आणि फोल्ड करून घ्यायचं आहे पट्टीला. जिथे चून दिलेली आहे तिथे बरोबर फोल्ड करून घ्यायचं आहे असं. आता आपल्याला आतमधल्या साईडने दुमतून घ्यायचं आहे आणि बरोबर शिलाई मारायची. तुम्ही बघू शकता पट्टीला किती छान आणि अशी सुंदर फिनिशिंग आलेली आहे. आता मी ह्याच्यावर लेस लावणार आहे, त्याच कलरची लेस लावते आहे, जशी डिझाईन आहे तशी. त्याच्यामुळे खूप अजूनच ब्लाऊज उठून दिसतो. तुम्ही बघू शकता लेसमुळे अजून छान दिसतोय ब्लाऊज. जसं त्याच्यामध्ये वर्किंग दिलेली आहे तशी मी लेस आणून लावलेली आहे, म्हणून खूप छान दिसते. तुम्ही बघू शकता लेसला आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर लाईक कमेंट करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि डिझाईन बघायला भेटतील. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बघा ब्लाऊजचा लुक कसा आलेला आहे, खूप सुंदर पॅच बरोबर पाठीला आले.